बिग बॉस, मला इथून बाहेर काढा.
कशाला बाहेर काढा? आमच्या डोक्यावर मिरे वाटायला का? बाई, हा काय प्रकार आहे? हं?
मला बाहेर येऊ दे, मग तुला दाखवतेच बघ.
काय दाखवणार आहे तापून तापून? निघित ना, चल. तुला आम्ही घराच्या बाहेर नाही काढलं ना तर मग नावाची निक्की नाही मी, कळलं ना? चल निघित ना.
Big boss, Big Boss, please मला बाहेर काढा. परत अशी चूक नाही करणार बिग बॉस. बाहेर आल्यावर नाही त्या निक्कीला काढलं ना तर बघाच बिग बॉस, त्या डोक्यावरच येऊन मिरा वाटणार आहे. बिग बॉस, प्लीज मला इथून बाहेर काढा. तू कोण सांगणारी? तू काय बिग बॉस आहेस?
मी बिग बॉस असो किंवा नसो, बिग बॉस हे माझंच ऐकतात आणि माझी मतं ही ठाम असतात म्हणून ते माझं ऐकतात, कळलं का? तू मला सांगायचं नाहीस मी काय करायचं आणि काय नाही. निघित ना, चल. ही अशी गुन्हा करतेस ना म्हणूनच या आतमध्ये आहेस आता.
तू नको सांगूस.
अरबाज, प्लीज जरा सांग ना हिला. हं?
बिग बॉस, माझा मित्र तिच्या माग माग करायला लागलाय. मला नाही सहन होते बिग बॉस.
तू घराबाहेर निघ, मला नको सांगूस.
अगं निकी, प्लीज शांत हो जरा. आणि झाली तिची चूक, तू जरा शांत राहा ना. अगं आधी दोघी मैत्रिणी होता आणि आता दोघी एकमेकीच्या वैरिणी झाल्या. पॅडी दादा, बघताय ना तुम्ही? आणि निकी, तू जरा शांत हो. तिची झाली असेल चूक म्हणून तुम्ही का म्हणताय? आणि अरबाजला कशाला बोलवतेस का तू सारखी सारखी? प्रत्येक वेळेस अरबाज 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 करत असतेस. आणि बिग बॉस बघताय ना तुम्ही?
अहो वर्षाताई, तुम्ही तिला त्या जान्हवीला सांगा बरं का, माझ्या नादी लागू नकोस, नाहीतर खूप वाईट परिणाम होतील.
एक उद्धट मुलगी आहे, सरळ सरळ सुद्धा बोलता येत नाही तुला. आणि तू ना अगदी उद्धट मुलगी आहे.
ताई, तुम्ही माझ्याशी बोलूच नका प्लीज.
माझ्याशी पाया पडायची आहेस.
आपली भांडणं होती, आपली भांडणं होती. मला बोलायचं नाही यावरती, जावा.